आज आपल्या सगळ्यांना माहिती असेल की शेतकरी आता अन्नदाता, ऊर्जादाता, इंधनदाता आणि आता बिटुमिनदाता झाला. आता आपण विमानं पण चालवणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला शेतीची धोरणं बदलावी लागतील, शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करावं लागेल. आणि ते जर करायचं असेल तर मोदी सरकारने ही धोरणं आणलेली आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की शेतकऱ्याच्या कल्याणाकरता आपल्या राजश्रीताईंना निवडून द्या आणि त्यांना विजयी करा आणि शेतकऱ्याला समृद्ध करा, ही विनंती करण्याकरता मी आपल्याला आलो आहे. आपण त्यांना विजयी करा ही विनंती करतो. आणि माझ्या आपल्या